घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
पुण्यात पोर्शे मोटार अपघातानंतर काल रात्री पुणे नगर हायवेवरती वाघोली चौकामध्ये अत्यंत भयानक असा अपघात झालेला आहे. यामध्ये टिप्परने रात्री एक दरम्यान झोपलेल्या फुटपाथच्या साईडला झोपलेल्या लोकांच्या अंगावरती टिप्पर गाडी ही घालून त्याच्यामध्ये तीन लोकांचा जीव गेलेला आहे. त्याच्यामध्ये दोन निष्पाप बालके आहेत आणि एक पुरुष आहे. असे एकूण सात जणांच्या अंगावरती ही गाडी घातलेली होती. बाकीच्या उर्वरित लोकांवरती हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे. त्यातील एक जणाची प्रकृती गंभीर आहे. याविषयी आपण पोलीस आयुक्त मनोज पाटील साहेब यांच्याकडून सविस्तर जाणून घेत आहोत.
किती जण लोक टोटल आलेत तिकडनं?
आम्ही चाळीस लोक.
कशासाठी आलात?
काम गा- काम भेटते म्हणून आलो. बिगारी काम करत होतो आम्ही पहिले चार वर्षापूर्वी.
मग राहायला इथेच?
राहायला या इथंच इथंच
इथं इथंच राहा, म्हणजे इथूनच
हे चार वर्ष झाले सर, इथून आम्ही कुठं गेलो नाही, कुठं हल्लो नाही. आणि इथं झोपल्याच्या नंतर या ॲटोमॅटिक घेऊन डायरेक्ट हे केलं.
तुझं नाव सांग.
टांपरवाल्यांनी. माझं नाव सरुण दिरून पवार.
भाऊच आहे सर.
गाडी आली तर अशी धडधडत आली. आता हे इथं झोपले होते. हे आता येतात ना तिथं मी झोपलेलो होतो. ते लोक काय म्हणायला लागले, मी म्हणलं म्हणलं गाडी कशी काय आणली म्हणलं. ते तिघं जण लई प्यालेले होते, मरणाचे प्यालेले होते, त्यांना सुधत नव्हती. गाडी कशी काढावा ते त्यांना कळलंच नाही भाऊ. मग बघा आता. आणि ते दोघं जण पळून गेले, पळून गेले. तर हे मात्र माझे हे गाडीच्या खाली तुम्ही ह्याला ओढून काढलं, असं ओढून काढलं म्या. असं जे वळलं तर वडता बी येत नाही माझं. मी मलाही बरं वाटत नव्हतं, मी इथं सारखी झोपायची.
तो घरी परत जात होता. ज्यावेळेला केसनंद फाट्याला त्यांना राईट टर्न मारला, त्याला गाडीवरती कंट्रोल त्याचा गेला आणि मग ती गाडी फुटपाथवरती गेली आणि पुढे त्याच्या पलीकडे एक मैदान होतं, याच्यामध्ये ती गाडी घुसली. फुटपाथवरती झोपलेले तीन व्यक्तींचा याच्यामध्ये मृत्यू झाला आणि सहा लोक जखमी झाले. पोलीस स्टेशन समोरच असल्याने पोलीस लगेच जागेवरती पोहोचले आणि पोलिसांनी या लोकांना पटकन दवाखान्यामध्ये ॲडमिट केले. आरोपीला लगेचच ताब्यात घेण्यात आलं, त्याची मेडिकल टेस्ट पण करण्यात आली आणि मग त्याच्याकडे अधिक तपास सुरू आहे.
एक महत्वाचं सगळ्यामध्ये प्रायमा फेसी असं दिसतंय की ड्रायव्हर अंडर इन्फ्लुएन्स ऑफ अल्कोहोल होता.
हा, प्रथमदर्शनी असं वाटतंय. पोलिसांनी सुद्धा ते त्या निर्णयावरती अनालाइज केलं आणि याला मेडिकल पण तत्काळ करण्यात आली. आता मेडिकल रिपोर्टची आम्ही वाट बघतो.
साधारण सर बाकीचे म्हणजे नऊ मधले जे हॉस्पिटल असतील त्यांची एक्झॅक्टली काय परिस्थिती आहे या सगळ्या?
त्यात एक गंभीर आहेत, बाकीचे पाच जणांवरती उपचार सुरू आहेत. परंतु त्यांना लवकर हॉस्पिटलला शिफ्ट केल्यामुळे ते त्यांच्या दृष्टीने फायदेशीर होईल असं मला वाटतं.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.